महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अ, यांच्या वारसदाराच्या नावावर असलेली अ, जागेवरती तनिष्का रेसिडेन्सी नावाची बिल्डिंग बांधल्याबाबत अ, आनंद नवसागरे अ, यांचा तक्रार अर्ज होता. त्यानुसार अ, त्या तक्रारीची पाहणी करून अ, ते अनधिकृत बांधकाम जे आहे G plus eight G plus आठ असलेली बिल्डिंग अनधिकृत घोषित करण्यात आलेली आहे. त्यानंतर त्याच्यावरती एम आर टी पी च्या कलम बावन्न त्रेपन्न आणि महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियमच्या तीनशे सत्त्याण्णव अन्वये गुन्हाही दाखल करण्यात आलेला आहे आणि सद्यस्थितीमध्ये वीस मे रोजी त्या बिल्डिंगवरती तोडक कारवाई लावलेली आहे.